रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, नवीन दिवसाची नवीन सुरुवात अगदी पावसासोबत छान प्रसन्न मनानं झालेली आहे. आणि आज नाही, आठ दिवस झालं जवळपास की रोज सकाळी ही पावसासोबतच चालू होते आणि पावसासोबतच संपते. म्हणजे आठ दिवस झालं सूर्यनारायणांनी काही चेहरा दाखवलेला नाही. आता मी चाल जाते दीदीच्या इथे, वडिलांचा फोन आला होता, मी आलोय आणि ये म्हणून. तर नवीन जे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी सांगते, माझी बहीण आणि मी एकाच कॉलनीमध्ये राहतो, आमच्या जवळजवळच घरं आहेत आणि योगायोगाने माझं माहेर पण परभणीचं आहे. त्यामुळे मग वडील आलेले आहेत. वडील गंगाखेडकडे गेले होते आणि येता येता त्यांनी काय आणलंय चला तुम्हाला दाखवते.
परवा दिवशी ते येता येता दहाब्या नाही का, ते दहाब्यावर गेलो बाबा मला अं, ह्याला जायचे म्हणून लवकर काल त्या कार्यक्रमाला.
हां,
तर त्या मावशीला सांगायला गेलो तर तिथले ते पोरं ते म्हणत होते, मावशी काय खाते तू साहेब हे?
मी लई निर्मळ करते. माझे वडील सिक्स्टी फाईव्ह प्लसचे आहेत आणि त्यामुळे ते तरी पण खूप सुंदर आणि ग्लो स्किन करते त्यांची, यंग दिसतात, तब्येत पण छान आहे. तर त्यांच्या इथं जी मावशी येते स्वयंपाक करायला, त्या मावशीला बाहेरचे लोक विचारतात, मावशी साहेब काय खातात व एवढे यंग दिसतात? तर मग मावशी तेवढा काय स्वयंपाक व्यवस्थित करत नाही. त्याच्यामुळे आम्ही हसत होतो की मावशीने सांगायचं मी जे स्वयंपाक करते ते खाऊनच साहेब इतकी छान त्यांची तब्येत यंग दिसतात, त्यामुळे आम्ही हसत होतो. आता दीदीने काशीफळ उकडलेलं आबांनी खाल्लं आणि निघाले त्यांच्या कामासाठी. आता इथे त्यांनी गंगाखेडची कलम आम्हाला आणून दिलेली आहे. गंगाखेडची प्रसिद्ध अशी इथं कलम भेटते, जी की गंगाखेड साईडची असतील त्यांना सर्वांना माहिती असेल. तीच वडिलांनी आणली होती आणि तिचा आस्वाद आता आम्ही तिघं मायलेकरं घेतो. आणि गणपतीचं मकर आणायचं आहे, बरीचशी खरेदी करायची आहे, तर त्याच्यासाठी जायचं आहे. तर ते त्यामध्ये किती रुपयाचा फायदा केला, गणपतीचं मकर हजार रुपयाचं आम्ही किती रुपयामध्ये आणलं तेही तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि ते कसं घ्यायचं, कुठून घ्यायचं तेही सांगणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल.
नाही, साडेचारशेला बरोबर आहे.
हे श्रीकृष्णाचे पाळणे आम्ही साडेचारशे साडेचारशे रुपयामध्ये दोन घेतलेले आहेत. दीदीचा एक, माझा एक आहे आणि छान आम्हाला इतकी सुंदर पडलेले आहेत.
नाही नाही.
याच पाळण्यांसाठी हजार हजार रुपये बाहेर बऱ्याच ठिकाणी मोजावे लागतात, पण योगायोगाने हे स्वस्त भेटलं म्हणून आम्ही दोघींनी पण खरेदी केलेली आहे. आता इथून पुढे आम्हाला जायचं आहे. श्रीकृष्णाला चांदीचे वाळे आणि कडे करायचे होते, तर इतक्या अर्जंटली कुणी देणार नव्हतं, पण तरी पण एकदा प्रयत्न करावा म्हटलं म्हणून आम्ही निघालोय श्रीकृष्णाचे वाळे करण्यासाठी आणि कडे करण्यासाठी. त्यानंतर गणपतीचं मकर सुद्धा बघायचं आहे आपल्याला, तर तिथे सुद्धा आम्हाला बघा तुम्ही एक हजार रुपयाचं मकर आम्ही फक्त सहाशे रुपयामध्ये आणलेलं आहे आणि ते कुठून आणलं, कसं आणलं तेही दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आता हे जे मकर दिसलंय तुम्हाला तर ते होतं हजार रुपयामध्ये. आम्ही त्यांना जाऊन विचारलं, थोडंसं कमी जास्त ते काही नाही बोलले, त्यामुळे आम्ही आलोय इथे जे पाईपाचे दुकान असतात, पाईप वगैरे भेटतात त्या ठिकाणी, आणि त्या ठिकाणी त्या काकांना विचारले तर त्यांनी सांगितलं एक सहाशे रुपयामध्ये तुमचं मकर तयार होईल. अगोदर त्यांनी साडेचारशेच बोलले होते, पण लागत लागत बरंचसं साहित्य लागतं, त्यामुळे सहाशे रुपयामध्ये आम्हाला ते मकर पडलेलं आहे.
पायपाच्या दुकानात.
आम्ही मकर करून घेतोय तोच तर पाहिलं तर छान अशी श्रीकृष्णाची मिरवणूक काढलेली होती जन्माष्टमी निमित्त.
आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा.
फायनली आपले मकरही तयार झालेले आहेत. आम्हाला ज्या साईजमध्ये हवे होते त्या साईजमध्ये आम्ही करून घेतलेत. खूप सुंदर झालेले आहेत. यांना मी शेअर करणार आहे तुमच्यासोबत गणपतीचं डेकोरेशन करायच्या वेळी. तर नक्की तोही ब्लॉग बघा आणि व्हिडिओ कसा वाटलाय तर तेही सांगा. आता रात्रीच्या पूजेची तयारी मला करायची आहे. फायनली मी घरी आलेली आहे आणि आता वाजले संध्याकाळचे सात. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.